माझं डोकं दुखायला ना, मला काय व्हायला काय माहित काल रात्रीपासून. रात्री बी मला उलट्या झाल्या, कोरड्या उलट्या झाल्या मला. काय खाण्यात गेलं का दुसरंच काय हे काय माहित. बरं झालं ताईनं ऐकलं नाही. मोठ्या मोठ्यानं मी करत येत होती, ऐकलं का नाही काय माहित. ती मला सकाळची बोललीच नाही नीट.
पायल,
हा.
काय का आज काय तो घरात ध्यानच नाही कामाला नाही का?
माझी तब्येत नाही बरोबर.
हा?
तब्येत नाही बरोबर माझी.
काय झालं तुला?
माझं डोकं दुखायला.
घरात बी झाडेल नाही झुडेल नाही काही नाही, तशीच बसली. डोकं दुखू राहिलं?
हो.
मग पित्त झाले असेल तर गोळी बिळी घे.
हा.
मग गोळी बिळी घे ना, डोकं दुखत का?
हा.
आणि रात्री काय झालं तुला?
कुठे काय झालं होतं?
रात्री तर मला असं असं मला भास झाला, उलट्या होऊ राहिलं तुला.
ते हा होत होत्या.
का ना?
मग काय शिळं पात खाण्यात गेलं असेल काही.
म्हणजे तू खाल्लं, तुला माहित नाही तो काय खाल्लं? हा, शिळा भात खाल्ला होता का?
नाही, वरण होतं.
मग वरण कुठं उलटा येतं? रोज वरण खाते, त्यांना काय नाही होत.
मग त्यांना पित्त होत नाही तर का?
एक तर बाई मला तर असं पस्तावा झाला, 6 महिने 6 महिने झाले तू माझ्याजवळ आहे.
काचा बसतावा? हा मग.
त्या नवऱ्याचा तुला फोन येत नाही, तो घ्यायला येत नाही. हा, काल दादा विचारत होते तिच्या नवऱ्याचा काही फोन आलता का?
मग त्याला बायको लागत असेल म्हणून तो घ्यायला येत नाही ना.
आलता का त्या नवऱ्याचा फोन?
त्याचा कुठं आलता? आलाच नाही.
आणि आता तू माझ्या घरी आहे.
हा मग.
जर तुला हे असं काही जर झालं तर माझ्या तोंडात हाणायला कोण नाही राहायचं. हा,
आता काय झालं आता खाण्याच्या काय झालं असेल.
पण तू उलट्या झालेच कस काय तुला?
तू उलट्या होत नाही का? एखाद्या माणसा ताप आला त्याला उलट्या होतात, मग त्याला तसंच काही होईल का?
तू ना बाई मला तर काय कुठं तोंड दाखल ठेवते का नाही जागा काय माहिती.
म्हणजे उलट्या झालं मग काय काय म्हणणं आहे?
मला काय म्हणायचंय, खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवायचं ना, चांगलं चांगलं खायचं, शिळ्या पाका खायचंच कायला?
हा. म्हणजे फेकून द्यायचं का केलं तर आपण?
आणि मग आता जर उलट्या झाले समजा तुला, मग चाल माझ्या संग दवाखान्यात, मी तुला दाखवून आणते.
पण मी गरम करून खाल्लं होतं. कशाला? नाही, आता थोडस बरं आहे माझं.
एक तर इंजेक्शन घे, नाही तर मग काय करू, थंडी तापीच्या गोळ्या बिळ्या तरी घेऊन येऊ.
पण ताप नाही आली, रात्री थोडस झालं होतं ते. हाय ताप नाही, मी गार आहो, थंडी.
ताप नाही पण मग उलट्याचा काय संबंध आहे मग?
मी गोळी खाते डोक्याची.
आता काही तकलीफ आहे का तुला?
नाही, आता नाही काही, पण डोकं दुखेल माझं.
डोकं दुखत का?
हम्म.
6 महिने झाले बाई पोरगी इथं आहे, काय करा काय नाही. बरं मी काय म्हणतो ते, काल दादाच फोन आलता ना, तर मग दादा म्हणे तिच्या नवऱ्याच काही फोन बिन आलता का?
हम्म, काय?
मी म्हणलं नाही.
हा.
मग दादा म्हणे काय करायचं काय नाही, तो 6 महिन्यापासून पोरगी दाबून ठेवली म्हणे. तर मग मला असं म्हणायचं होतं, मी भेटून येते मग दादाला नाहीला.
हा.
हा, उभे उभे जाऊन येते.
हा. पण त्याला मानवायला काही गरजच नाही. मग त्याच्या घरी जबरदस्ती जाऊन मी काय करणार आहे?
तिथं बी तू नीट राहत नाही ना, तू त्या संसारखे भांडणं करते, तू दारू पितो आणि तू भांडणं करते.
मग काय केलं मी? मग ते हा. मग ते काम करते, दारू पिते, घरात काय आणत नाही, त्याची आई बाप बोंबलतात माझ्या नावाने, मी काय करणार आहे?
जसं असलं तसं ना बाई आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी राहावं मला असं वाटत.
एका दिवशी मला मारून टाकाय बसला घरातच.
म्हणून तर तुला इथं ठेवलं ना, तो नीट नेटकं लावून देऊ.
मग त्याच्यापेक्षा फारकती घेऊन टाकायची ना.
आणि मग दुसरा नवरा करायचा का?
हा.
अगं दुसरा चांगला.
दुसरा काला करायचं, कारण असं नाही ना, कारण नवराच लागत म्हणून.
तसं नसतं बाई.
माझ्या बापाला बी धरून राहायची मला.
एकटं माणूस नाही राहू शकत. हं? नवरा लागतोच, कसा कसा ना येडा वाकडा, त्याच्या खाली सगळं जाकत.
हा, झाकत जीव गेल्यावर.
आणि दुसरा जरी केला आपण, तू चांगलाच निघन कशावरून? तो याचा बाप निघला मग, हा तो पण दारुडाच निघला मग काय करायचं?
तुम्ही लग्नच काल करून दिलं, मला तेच कळत नाही माझं.
तेव्हा असंच करत होती, मला शिक्षण करायचं, मला शिक्षण करायचं. दादानं पाहिला येडा वाकडा, तो निघला बेवडा.
मान मनान केलं असतं तर लयच भारी झालं असतं.
हा मनाने करते. कॉलेजला जाऊन असे बिघडते पुरी.
मी नाही बिघडले ना पण.
बिघडले नाही पण दादानं तो स्वीच पाहिलं नाही, झालं तो वाटोळ सगळं.
हा, सगळ्यात चांगलं केलं माझं वाटोळ करून दे.
मी येते मग जाऊन. हा तू आराम कर.
हा. हा, चालेल.
हा दाजी आज घरी नाही, दाजी जाईल गावाला.
हम्म. कुठं?
येते का नाही येते आज ती.
बरं बरं.
हा चालेल, जाऊ का मग मी?
बरं. हो.
मी येते संध्याकाळपर्यंत. हा आणि काळजी घे, परत काय डोकं बिकं दुखलं ना तर गोळी घे.
हा. हा. हा.
हा आणि बाहेर बसू नको, लोक येते जाते, नजर चांगला नाही त्यांच्या.
हो, चालली घरात. चालली घरात.
हा, जा दार लावून घ्या.
हा.
काच करा बाई पोरीच. आईनं दादानं माझ्या भरोशावर ठेवली, पण मानावर तर असं आहे, मला त्याचा एक धाक पडतो. तर जाते मी आईला आणि दादाला सांगते का हिचं काहीतरी पहा, आईच्या नवऱ्याकडेला पाठवून द्या, असं काहीतरी करते आता.
चला, टाइम झाला, भूक लागली, हातपाय गळून गेलो. या दरवाजा लावेल, लोटेल वाटतं मस्त. बसले.
हा, तुम्ही आले का?
हा ना, येणार नव्हतो पण आलो मध्येच, रात्री जाणार होतो.
हा मग. हो का? मग आज कशी काय आली? येणार तर नव्हते.
आलो. तो बँक कुठे?
का तुम्हाला सांगून नाही गेली का?
नाही, आता मी गावाला जायला होतो ना.
ती गेली तिकडे दादाच्या घरी गेली.
दादाच घ्या.
माझं ऐका, ते फोन बिन जाऊ द्या, मला रात्रीपासून उलट्यावं लागलं माहित.
मग गोळ्या नाही आणल्या तिने? गोळ्या नव्हत्या आणल्या तिने?
नाही.
मग तुला जायचं, तुला मेडिकल माहित नाही का?
मी कुठं जाऊ रात्रीचं?
अरे कोणाला सांगायचं पोरा स्वराला?
रात्री झालं ते 12च्या नंतर झाल्या मला ते.
12च्या नंतर
हा, आणि ते तिला माहित झालं तर ती म्हणे माझ्या तोंडाला काळ लावशील आणि तुला कसं काय वकाऱ्या होतात आणि असं तसं.
म्हणजे उलट्याचा आणि काळाला आवाज काय संबंध आहे? पळून गेली काय तू? तिला म्हणायचं ना.
मी विचारलं
मग काय?
तर ती म्हणते की तू नवऱ्याच्या घरी बी नीट राहत नव्हती असं तसं
आता तो दारुड्या आहे म्हणा, दारू पितो आता, मला काय हौस आली का म्हणा तुमच्या यायची?
म्हणलं.
मग बाकी काय म्हणे अजून? संशय धरते ती काय कोण?
आलाच असेल मग संशय म्हणून तर अशी बोलली.
नाही नाही, आपलं नाही यायचं, पण असं वाटत असेल तिला काहीतरी गडबड झाली, नवऱ्याला सोडून ये ना.
हा. हा, तर मग राहिलं बिल असेल तर मग याचं काय करायचं?
मग राहिलं असं?
हम्म.
नाही नाही.
काही नाही नाही काय तुम्ही डॉक्टर आहे का?
आता 6 महिने झाले तुला फक्त येऊन, आणि आपण काय असं रोज करीत होतो काय?
6 महिने ते व्हायला कवा बी होईल.
मग अगं पण आपण किती महिन्याला 15 दिवसाला असं काय रोज करीत होतो का?
पण मला मग असं कोरड्या हे कसं नाही झालं.
काय बाबा, मी आधी टेन्शन मध्ये टेन्शन नको देऊ.
टेन्शन मध्ये म्हणजे काय टेन्शन मध्ये माझ्याजवळ येईल तो तुम्हाला टेन्शन नाही आलं का?
अरे दांगडू नको करू गल्लीत, ऐक.
नाही, माझ्याजवळ टेन्शन नाही आलं का तवा?
ऐक.
तवा नाही वाटलं का टेन्शन या डोक्याला काय झालं तर?
बस जाऊ दे आता.
तुम्हाला तर माहिती आहे, लग्न व्हायला इलाज पोरसोर काही नाही, ऑपरेशन नाही, काही नाही.
तुला वाटतं पण त्याचे का तपासून आली का तू?
माझं चला ना दवाखान्यात चला, तर मग गोळ्या आणा, काही करा. मग मी तुम्हाला तेच विचारते काय करायचं असलं इथं.
तुला काय इच्छा आहे?
मला काय इच्छा आहे?
ठेवायचं का नाही ठेवायचं?
मी नवरा नवरा मी नाही, लोक म्हणते कुठून आणलं, मग काय सांगायचं?
हम्म. अरे पण मग आता करायचं कसं? आपण दवाखान्यात जायचं ते सोपं नाही, परत आता हे घरी माहीत व्हायचं.
एक काम करा ना, घरी ते भेटणे चेक करायचं ते घेऊन या, मग बघू आपण मग.
हम्म. यायला अवघडच झालं आता हे ना.
हा मग करताना सोपं गेलं, आता अवघड चाललं.
पण जाऊ दे. ते करायचं काही नाही. तो कसं आहे, तो इच्छा कशी, माझ्यासोबत राहायचं का जायचं नवऱ्याच्या घरी?
हा आणि माझ्या बहिणीचं काय करायचं? बहिणीचं काय करायचं?
चोरून मग तिला सांगू मग आपण जे करायचे का बा आमच्याकडून झालं बा असं व्हायला नव्हतं पाहिजे.
तिचं काय करायचं मग? तू पागल नाही का?
ऐक ना, व्हायला नव्हतं पाहिजे झालं, पण झालं तर उलट चांगलं झालं. आपल्याला असे पोरं नव्हते, तिला झालेत, काय अडचण आहे? मग ते तो नवऱ्याला फारकत देऊ, तुझ्या सोबत लग्न करू.
पण तिला कसं वाटेल असं आपण सांगितल्यावर? मी तिला म्हणलं फारकत द्या, तर ती म्हणते हा दुसरा केला मग ते कसा निघाल, तिचा बाप निघाल ना असं तसं.
तिला माहीत नसल्यामुळे तशी बोलू राहिली. आता घरातच जर असं नवऱ्यानं केलं तर काय काही म्हणून ती?
असं जर माहीत झालं ना तिला चांगला झटका लागल.
कसं काय?
मग
मग तुला भांडणं करायचे का इथं राहायचं?
तुम्ही समजत तो समजत नाही.
नाही नाही, आपण सांग, एक काम करू, दवाखान्यात जायच्या आधी पहिले सांगून देऊ
ती मला माझ्या घरी आली, माझ्याच घरात कसं आहे कोणाला?
तुझ्या बहिणीला. मी समजून सांगा नाही रे, आपल्याला कुठं पोर आहे, हो राहील तिला तर हो दे.
पहा तुमच्या विचारात मग काय करायचं ते करा.
मग ती कुठं तुझ्या आईला बापाला कुठं समजून सांगते. मग अशा बहिणी बहिणी किती ग लोकाकडे पोरं होत नाही तर दोन दोन बायका करेल.
अहो पण मला बरोबर नाही वाटत हो.
कसं मग आता आपण दोघं सोबत राहिलं तेव्हा बरोबर वाटलं ना, आता कसं काय?
हम्म. वाटलं बरोबर, पण मला नव्हतं वाटलं ना असं होईल म्हणून.
तेव्हा ते झालं चांगलं झालं, असं तरी सोबत राहू आपण कायम. असं तरी टेम्पररी राहिलं असतं. तू गेली अशी दुसरा नवरा तिने दिला असं दुसरा नवरा करून मग
दुसरं नाही करत ते, त्याच्यात सुद्धा घरी धाडते मला पाठवते.
तो केला असता का?
हो.
काय आलं?
हा मग त्याच्या हाताखाली मारून दुसऱ्या संग गेले ते परवडलं मला.
आणि मग आपण एक आणि मग हे आपल्या आता जीव गुतल्याचं काय करायचं?
हा मग तुम्हाला तेच म्हणतो, मग याचा विलाज काय आहे मला सांगा.
येस नाही, आपण बहिणीला सांगू आणि जाय.
मग तुमच्यात हिंमत असं सांगा, मला काही प्रॉब्लेम नाही.
तो आता हिंमत नाही का? दोघांनी केला ना आपण हे राडा.
नाही मारत नाही हिंमत, ती ती लय मारून टाकल, मी नाही.
मी असल्यावर काय काय मारेन तू?
ना ते तुम्ही पाहा मग, तुमची बायको तुम्ही पहा.
पण तो तयारी तो आहे ना, तू म्हणशील का तुमच्याच नवऱ्यानं केलं ना असं, तो आहेच नवऱ्यानं केलं.
मला काय करायचं, तिने म्हणलं हा राहू द्या तर मी राहते, माय आई बापाची सगळे संमती असेल, मी राहील, मला काय करायचं.
पण तो सांगायचं का ज्या दाजीने जीव लावला, दाजी मला आवडते चांगले म्हणून आमचे गेले बा संबंध जुळवून.
हा मग मला विचारलं मी सांगेल.
मग माझी इच्छा आहे बा आता राहायला त्यांच्यासोबतच, असं बोललं तर आहे. नाही तर मग ते म्हणे यानं बळजबरी केलं,
हा
असं उलट होईन. त्याला खोड माहिती आहे ना.
कोणाची?
माही.
हा मला बी माहिती.
काय?
खोड.
काय?
तुमचं काय चाललं, माझी हिंमत इकडं मला उलट्या व्हायला, मला किती टेन्शन आहे इथं, नवरा जोड नाही इथं.
जाऊ दे, मी तर खुश झालो आता.
तुम्ही खुश झाले पण तिच्या पुढं मग मी काय तोंड घेऊन जाऊ?
अशी अशी अरे या नेमताना बायको होशील तू, दोन दोन बायका, एक दिवस तिच्याकडे, एक दिवस तुझ्याकडे.
कोणाची? तुमची तर मज्जा आहे. नका तिकडे जायला तरी परवडते माझ्याकडून.
कस काय? मग काय नाही पोर होस तरच
आता नाही हे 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 ठेवलं
ती डिलिव्हरी टायमाला पाहू.
नाही, हे ठेवलं तर मी याच्यासोबत राहील, तुम्ही तिकडच राहा.
या ना जाऊ दे, तुला खुश खबर दिली आता. हं?
मग पेढे वाटता का?
ये जवळ ये ना.
पेढे वाटता? अहो खुशखबरी एवढी खुश व्हायले तिकडं तुमच्या घरची आफत ना,
हं? म्हणजे घरची काय
म्हणजे ताई आफत आहे.
आपत्ती आपण करताना आपत्ती विचार नाही केला ना, आता काय आलं टेन्शन घेऊन राहील तू.
हम्म.
हं?
पण तुम्ही पहा बरं का सगळं.
ऐक ना ना मी आहे आणि आमच्याकडे एवढी प्रॉपर्टी कोण वारस असतं सांग बरं?
हम्म? हम्म.
आम्हाला पोरं होईल नाही.
हम्म.
आता तुझी बहीण काय आणि तू काय अलग आहे का? सख्या बहीण आहे ना.
हा हा
मग दोघींना राज्य केलं काय अडचण आहे आपल्याकडे?
हा.
आणि तुला झाले अजून एक झालं, अजून ती लग्न झालं अजून एक फायदा करू आपण.
कशाला का लेकरच पेता का मशीन?
आणि मग दोन चांगले, ते एक बहीण एक तुला.
मग झालं एक एवढं तुमच्या घरी काय एवढं व्हायचं चाललं
आणि मग प्रॉपर्टी व्हायला चाललं म्हणजे.
ना, पुढचं पुढं पाहू, पण आताच काय नाही.
अरे जाऊ दे आता आहे ना, मी आता दमून आलो.
हम्म.
आपण एक कार्यक्रम राबवून घेऊ आता विहिरी बहीण.
राबू इकडं मग तब्येत नाही बरोबर बाई, राबाची ना बाई, काय मराठी पाळी आली मला, अरे देवा.
ऐक ना, ऐक ऐक, अरे मस्त निवांत करू.
तुम्हाला समजते का इकडे दवाखान्यात न्यायचं, काही गोळ्या आणायच्या, काही काय लागत ते नाही, आणि ते कार्यक्रम.
अरे नेऊ ना, ऐक ऐक ना, पहिले कार्यक्रम तर करून घेऊ ना. तुझी बहीण ऐक, मी काय म्हणतो, आज ती घरी नाही आहे, आपल्याला तिच्या दाखल चोरून चोरून करावं लागत.
हम्म. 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 ती 8 दिवस येणार नाही.
8 दिवस, 8 दिवस मजाच आहे आपली आता.
8 दिवस. मग आता जाऊ द्या, आता आराम करा तुम्ही, आता दमून आले ना, आराम करा, मग पाहू द्या.
हम्म. मग नाही रे, आज नाही, आता एक तर मी 2-3 दिवसात गावाला जाईल होतो.
हो मग मी थोडी म्हटलं जा गावाला.
हम्म? अरे मग आता इच्छा नाही तुझी?
नाही, माझी इच्छा नाही आता.
का बर? उलट खुश व्हायला पाहिजे, ती गेले गावाला, आता मोकळंच आहे ना आपण दोघं.
माझ इकडं मला बाई काय बाई तुमचं काय बाई
अरे होईन ना ते, आता त्याचं काय टेन्शन घेते? हं, हा खरंच.
करायचंय का?
चल चल ना, चल मग पलंगावर.
देवा.
चल. शिरो.
तुमचं काय चाललं बाई?
अरे ऐक ना.
अहो, माझी तब्येत नाही बरोबर.
अरे मला माहिती आहे, आपण मग कार्यक्रम राबला का मग जाऊ ना.
हा.
हम्म?
हा.
मग काढ कपडे आता, मग टाइमपास करू.
ओ. ओ.
आता 8 दिवस ताण नाही आपल्याला.
हा.
हम्म?
हा.
मस्त माझे मारू 8 दिवस.
हा. आ.
त्रास होऊ राहिला का?
हा, मग एक तर पहिलेच बरोबर नाही तब्येत, त्याच्यात तुम्ही आजी, तुम्ही दमाने घ्यावं, तुम्ही जसं दम धराव.
ऐक ना, ऐक. ऐक ना.
काय ऐकू?
अरे दम मारायचं म्हणजे दम नाही निघा ना ग.
मग ऐकाच तर लागली. आ?
ऐक नाही, एक तर 2-4 दिवसात खाड्यावर आहे मी. हम्म.
ओ गो बापरे. आ.
ऐक रे, येऊ ना पडू ना.
झालं ना आता, बस झालं, झालं, बस झालं.
सवय नाही, सवय नाही काय तुला नाही.
झालं बाई, सांडलं खाली.
ए, चांगलं पुसून घे रे.
सांडलं बाई, कपडे भिजले माझे, हात कपडे भरले माझे. पुसून पुसून घे, पुसून घे.
पुसून घे बरं. मग जाऊ दे, एक झटका अजून.
हा.
हम्म.
आ! किती झटके झटके मारू मारू झटका वर आला बाई.
हम्म.
भरलं पा सगळे.
ऐकत नाही बाबा, जशी का दम मारीत नाही गं. आता 8 दिवस ताण नाही बरं का आपल्याला.
हा, आता हे तर झटकेच मारत बसायचे आपल्याला.
8 दिवस
आता आपल्या झटकेच मारत बसायचे.
आहे ना.
8 दिवस झटक्यावर झटका.
मग जाऊ दे, आपण आता आहे ना मस्त फ्रेश होय, मग तपासून आणू काय आहे काय नाही.
हम्म. हा, चालेल.
हम्म? चल, जा. चाललंय माझे बायकोपेक्षा मेवणी जास्त मजा आहे बघ. तर आता 8 दिवस ताणच नाही, माझ्याच मारून घेऊ. पाहताचे काय काय नाही दवाखान्यात.